नरडाणा पोलिसांनी दुचाकी चोरट्याला हुडकून काढत त्याच्याकडून चोरीच्या 4 मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. या कारवाईमुळे नरडाणासह चोपड्यातील दुचाकी चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. नरडाणा गावातून 2 वर्षांपूर्वी भैयासाहेब श्रीराम पाटील यांची होंडा ड्रीम युगा मोटरसायकल चोरीला गेली होती. या प्रकरणी नरडाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास लावत असताना नरडाणा पोलिसांना माहिती मिळाली की वारगाव बिलाटी बेटावद तालुका शिंदखेडा येथील संशयित अजय खंडू भिल यांनी सदर मोटरसायकल चोरी केली आहे. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्री फिरवून त्याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली. आणखी कसून चौकशी केली असता त्याने इतर 3 चोरीच्या मोटरसायकलही काढून दिल्या. प्रत्येकी 50,000 रुपये प्रमाणे एकूण 2 लाख रुपये किमतीच्या 4 मोटरसायकली हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. दरम्यान यातील एक मोटरसायकल ही चोपडा येथून चोरी केली असल्याने तेथील चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक संजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली नरडाणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, पोलीस उपनिरीक्षक Ravindra Mahale, Vijay Aher, police head constable Ganesh Patil, Lalit Patil, Bharat Chavan, Yogesh Gite, police Naik Dhura Patil, Vinod Koli, Vijay Mali, Sachin Bagul यांनी केली आहे.